Kolhapur आतील जावळाचा गणपती ते फुलेवाडी या रस्त्यावर शालिनी पॅलेस जवळून जाणाऱ्या ओढ्यात काही बेजबाबदार नागरिकांकडून कचरा टाकला जातोय. त्यामुळे या नाल्यात कचऱ्याचा ढीग साचला होता. पावसाळ्यात नाल्यातील पाण्याबरोबर हा कचरा थेट पंचगंगा नदीत मिसळण्याची शक्यता होती. याबाबतचं वृत्त बी न्यूजनं प्रसारित केलं होतं. महापालिकेनं तातडीनं त्याची दखल घेऊन आज या नाल्याची स्वच्छता मोहीम राबवली. या मोहिमेत 10 डंपर कचऱ्याचा उठाव करण्यात आला. तसंच कचरा टाकू नये यासाठी नागरिकांचं प्रबोधन करण्यात आलं.
फुलेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर शालिनी पॅलेस परिसरात एक ओढा असून त्यावर पूल आहे. त्या पुलावरून काही बेजबाबदार नागरिक कचरा आणि निर्माल्य थेट ओढ्यात टाकतात. त्यामुळं कचऱ्याच्या पिशव्यांचा ढीग नाल्यामध्ये साचलाय. पावसाळ्यात या नाल्यातील कचरा पाण्याबरोबर थेट पंचगंगा नदीत मिसळणार होता. त्याबाबत बी न्यूजनं शनिवारी वृत्त प्रसारित केलं होतं. शिवाय इतर प्रसार माध्यमं आणि सोशल मीडियानंही याबाबत आवाज उठवला होता. शालिनी पॅलेसजवळील नाल्याची महापालिकेच्या आरोग्य विभागानं स्वच्छता करावी अशी मागणी उचलून धरली होती. त्याची दखल महापालिकेच्या आरोग्य विभागानं घेतली आणि आज सकाळपासून जेसीबीच्या साह्यानं या नाल्याची स्वच्छता सुरू केली. नागरिकांनी टाकलेल्या तब्बल 10 डंपर कचऱ्याचा उठाव करण्यात आला. तसंच नाल्यातील गाळही काढण्यात आला. ही मोहीम सुरू असतानाच काही अतिशहाणे नागरिक कचरा टाकत होते. त्यावेळी आरोग्य निरीक्षक महेश भोसले यांनी त्याला अटकाव केला. केवळ नाल्याची स्वच्छता करून उपयोग नाही, तर नाल्यामध्ये किंवा रस्त्याकडेला नागरिकांनी कचरा टाकू नये यासाठी प्रबोधन केलं पाहिजे. शिवाय कचरा उठाव करणाऱ्या टिप्पर गाड्या दररोज वेळेवर घराघरातील कचऱ्याचा उठाव करतील याकडेही महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे.